Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव पाडळदे गावात अल्पवयीन मुलाचा खून, संतप्त ग्रामस्थांचा पोलीस ठाण्यावर मोर्चा. मालेगाव तालुक्याच्या पाडळदे गावात एका अल्पवयीन मुलाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संतप्त ग्रामस्थांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर धडक मोर्चा काढत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता समाधान बळीराम माळी वय पंधरा राहणार पाडळदे हा गावातील शेतात बैलांना चारा टाकण्यासाठी गेला होता. त्याच्यासोबत संशयित आरोपी सोमनाथ हिरामण झिंजर राहणार पाडळदे हा देखील गेला होता, परंतु त्यानंतर समाधान घरी परतला नाही. कुटुंबियांनी व गावकऱ्यांनी शोध घेतला असता जवळच्या विहिरीत त्याचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी मोठ्या संख्येने मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. मृतकाची आई कल्पना माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयिताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. घटनेनंतर आरोपी सोमनाथ झिंजर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे पाडळदे गावात भीती व संतापाचे वातावरण पसरले. पोलिसांकडून या प्रकरणाची कसून चौकशी होणार असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेबाबत डीवायएसपी व मयताच्या आईने अधिकची माहिती दिली आहे, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
नाव सांगा.
कल्पनाबाई बैराम माळी. मना पोऱ्याला त्यानं घी गया असं मला न्याय पाहिजे.
कोण घेऊन जायला होतं?
समाधान आई सोमनाथ. हम्म हा.
समाधान गेलं. हा, बोला.
कुठे घेऊन गेला होता?
शेतात घेऊन गेला होता त्याचा.
कधी घेऊन गेला होता?
त्यानं वावर मग घे गयाल आणि मन आपुसत ना मन बैल हाय बदलाईनी लागूत मन बैल तर ते बांधेल तर जागा बदलाईन घरी उत मन त्यानं घरच आणणार ना नऊ वाजे ग्या तरी घर ना आणणार त्यानं.
तुम्ही शोधत नाही.
हा, मग आम्ही अजून फोन लाये त्याले, फोन लाया फोन लाया मग त्याला ते त्यांनी माय सांगते तर मग तो घरच झोपेल स म्हण असं सांगे. मग अजून परत आम्ही गावमधून डाला लटकणार. मग अजून परत दोन वाजायला फोन लाया तर म्हणे अजून बी झोपेल असं म्हणतो म्हण. मग परत अजून चार वाजायला गे आमू. मग महिना गई मग जेठ गया. मग जेठला सा जेठला सांगा लटकना तो म्हणे मी गी झालो तू म्हणे. मग आमना बटा नातेवाईक गया तो बटा आजूबाजू दखाडे येर कुठे दखाडे येर मा ढकलेल होता त्यांनी. हम्म
कोणी विहिरीत टाकलेलं होतं?
सोमनाथ मा सोमनाथनी
विहीर कोणी दिली?
त्यांनी.
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळी अ, फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी, वय पस्तीस वर्ष, राहणार पाडळदे यांच्या पंधरा वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ हिरामन झिंजर, राहणार पाडळदे, त्याच्या मोटरसायकलवरती अ, शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी ती- त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे, जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. तपासांती अ, तपास सुरू आहे. ठीक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.